चला नमस्कार, जय हिंद सर्वांना. ताईंनो दादांनो, सरकारने नवीन जी आर काढलाय, नवीन आदेश सरकारकडून आलेला आहे. आता अंगणवाडीत भरलेला फॉर्म घेणार आहेत, तोच फॉर्म आता पात्र होणार आहे आणि त्याच फॉर्मला आता पैसे मिळणार आहेत. त्यामुळे ताईंनो दादांनो, तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर लक्षात असू द्या, आता इथून पुढं फॉर्म भरायचा असेल तर अंगणवाडी सेविकाशिवाय तुम्हाला कुठंच फॉर्म भरता येणार नाही, फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविका. कारण अनेक घोटाळे झालेत या फॉर्मच्या संदर्भात, म्हणून फक्त अंगणवाडी सेविकाला अधिकृतपणे सरकारने जे अकरा प्राधिकृत दिले होते फॉर्म भरायला ते सर्व रद्द करून आता फक्त अंगणवाडी केंद्र आणि अंगणवाडी सेविकालाच फॉर्म भरता येणार आहे. तशी सरकारने तरतूद केली, तशी सरकारने जी आर काढलेला आहे. सविस्तर नेमकं अंगणवाडी सेविका संदर्भात जी आर काय आहे, तुमचं शेती सुविधा केंद्र असू द्या की कुठलंही सुविधा केंद्र असू द्या, तुम्हाला कुठेही फॉर्म भरता येणार नाही. आपले सरकार केंद्रातून सुद्धा तुम्हाला आता फॉर्म भरता येणार. तुम्ही सामान्य व्यक्ती असाल तरीही तुम्हाला फॉर्म आता भरता येणार नाही. जो जी आर आलाय सरकारने तो जी आर कसा काढलाय आणि कोणाला पैसे मिळाले, ज्याही महिला आता अंगणवाडी सेविकेकडून फॉर्म भरणार आहे त्याच महिलेला आता पैसे मिळणार. शेती सुविधा केंद्र सुद्धा आता चालणार इथून पुढं नाहीये. जी काय गर्दी होत होती सी एस सी सेंटरला, शेती सुविधा केंद्राला, आपले सरकार केंद्राला, महायश केंद्राला किंवा मोबाईलहून, अँड्रॉइड मोबाईलहून, लॅपटॉपहून जे काही फॉर्म भरले जात होते, आता कुठल्याही प्रकारे तुम्हाला फॉर्म भरायचा अधिकार दिला नाहीये. आता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी सुधारणा केलेल्या आहेत आणि हा जी आर तुम्ही पाहू शकता, सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जी आर आहे, ज्या जी आरमध्ये स्पष्ट सांगितलेले आहे, फक्त जे काही अकरा प्राधिकृत त्यांना फॉर्म भरायची आम्ही सुविधा दिली होती, त्यांना प्राधिकृत केलं, पण आता आम्ही हे पूर्णपणे बंद करतो. कुठल्याही प्रकारे पूर्वसूचना न देता सरकारने बंद केली, त्याच्यामुळे सामान्य महिलांची अजून डोकेदुखी वाढलेली आहे. त्यात अनेक महिला आहेत, साठ पन्नास ते साठ हजार महिला अजून अशा आहेत ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेत, त्यांना सुद्धा नव्याने फॉर्म भरायचे झाले तर तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडेच जावं लागणार आहे, तरच तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. बघा, अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती, परंतु आता हे बंद करून फक्त अंगणवाडी सेविकाच अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. आणि अंगणवाडी सेविकेकडे जर तुम्ही फॉर्म भरला असेल तरच ताईनो तुमचा फॉर्म आता मंजूर होणार आहे आणि तरच तुम्हाला जे काही पैसे सरकार देणार आहे ते येणार. मग आमचे अजूनही पैसे आले नाहीये, मग आम्हाला काय करायचं त्या ठिकाणी? महिलांचे फॉर्म अगोदरच अप्रूव्हल झाले, पण महिलाला एक रुपयाही मिळाला नाही. ताईनो, तो तुम्हाला पैसे येत्या या सतरा तारखेला तुमच्या खात्यात चार हजार पाचशे जमा होतील. आजपासून तुम्ही फॉर्म भरला असेल एक सप्टेंबरपासून तर तुम्हाला दीड हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. नव्याने फॉर्म भरणारे दीड हजार, ज्या महिलेला तीन हजार मिळाले त्यांना तिसरा जो हप्ता असणार आहे तो सुद्धा दीड हजारचा सतरा तारखेला, सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या दिवशी जाहीर होणार आहे. तर अनेक केंद्र चालक जे आहेत त्यांना त्या ठिकाणी नाराजीचा सूर आहे. जर पाहिलं असेल आशा सेविका आहे, शेती सुविधा केंद्र, आपले सरकार केंद्र आहे, अनेक त्या ठिकाणी आहेत. आपले सरकार सेवा केंद्र, समूह संघटक, सी आर पी अंतर्गत शहरी आणि ग्रामीण त्या ठिकाणी मिशन, मदत कक्ष प्रमुख, सिटी मिशन मॅनेजर, ग्रामसेवक असे एकूण त्या ठिकाणी टोटल अकरा वेगवेगळे प्राधिकरण होते, ज्या अकरा प्राधिकरणाला फॉर्म भरायची परवानगी होती, परंतु आता हे संपूर्णपणे रद्द करून टाकलेले आहेत आणि एकच व्यक्ती त्या ठिकाणी प्राधिकृत केली आहे, जिचं नाव आहे अंगणवाडी सेविका. तुम्हाला ताईनो दादांनो आता फॉर्म भरायचा असेल तर कोणाकडे जायची आवश्यकता नाही. तुमच्या गावात, तुमच्या शहराच्या ठिकाणी ज्या अंगणवाडी सेविका आहे त्यांना जा आणि त्यांच्याकडूनच फॉर्म भरता येणार आहेत अधिकृतपणे आणि तरच तरच तुम्हाला सरकारकडून पैसेसुद्धा तुमच्या खात्यात येणार आहे. तुमचे फॉर्म पन्नास हजार ते साठ हजार प्लस महिला आहे ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेत, त्या महिलांना सुद्धा पैसे येणार आहेत. ते पैसे कुठे येणार आहेत तर अंगणवाडी सेविकेकडे पुन्हा नव्याने फॉर्म भरायचा आहे. येत्या सतरा तारखेला तुमच्या खात्यात जमा होतील. ताईनो दादांनो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.